नमस्कार नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमान समुद्र आणि निकोबार मध्ये असल्याचा भारतीय हवामानशास्त्र विभागानं अंदाज व्यक्त केलाय साधारण एकवीस मे रोजी मान्सून अंदमानमध्ये दाखल होत असतं यंदा मात्र परंतु अंदमानमध्ये दोन दिवस आधी मान्सून दाखल होणार आहे दक्षिण अंदमान समुद्र जवळच्या आग्नेय बंगालच्या उपसागरावर आणि निकोबारमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल हवामान असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय मान्सून दरवर्षी साधारणतः एक जून पर्यंत केरळमध्ये दाखल होतं त्यानंतर आठ जून पर्यंत महाराष्ट्रात दाखल होतं दोन हजार तेवीस मध्ये मान्सून एक आठवडा उशिरा पोहोचला होता परिणामी मान्सून तळ कोकणात सोळा जून उजळावा लागला होता दरवर्षी साधारणतः एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमानमध्ये दाखल होतं सध्या राज्यात पूर पावसामुळे धुमाकूळ घातलाय दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांना मान्सूनच्या आगमनाची आतुरता आहे यंदा हवामान विभागानं पहिल्या अंदाजात मान्सून हंगामात सरासरी एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलाय त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा धन्यवाद